त्याचा अर्थ समजून घ्या, भेले नका म्हणू त्याला. नीट काय बोलतोय ते ऐका. ते तिकडून असं एक शब्द आपल्या काळजाला लागन असा बोलतेत, जसा की गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकडं आवलादी, ज्या भिकार अवलादी, गुलामीचं गॅजेट म्हणायचं आणि तीन चार महिने गप बसायचं. मी काय सांगतो नीट ऐका. ते एकटंच नाही, असे जे जे बोलते त्यांच्याबद्दल सांगतो. तुम्ही ना किडे पडेल डोक्यातले जाळून टाका, ध्यान ठेवा जरा काय ती. बर, आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट हे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाच्या गैरअर्थ करते आणि त्यांच्या घरात राहतो का म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते, आणि तसा अर्थ नाही मा मा तसा अर्थ नाही. अर्थ नीट समजून घ्या, मी गडावर आहे. अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. आ? त्या नागतोडीला मी बोललो का? नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं म्हणजे आपले लेकर सुद्धा गुलाम समजता का रे हराम करावं तुम्ही आमचे. आ? आमचे जे जे त्या पक्षात काम करतेत, तिच्या संग कामं करतेत, त्या मराठ्याच्या पायदाशी कोण कोण आहेत? ए मराठ्याच्या पायदाशी हो, तुमची खास पायदाशी आहे ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या?
अरे दहा पाच लाखाच्या कामासाठी कवर चाटी तू रे. स्वाभिमान जागा ठेव रे. तो जातीला घाण बोललं गेलं, घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्यासोबत काम करतात त्यांच्यासाठी सांगतोय. खास तुमच्या अवलाद जर मराठ्याची असली ना आता, तर तुमच्या मराठ्याच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीचे पैदाश आहे असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा होऊ द्या ना. अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात, गेलं दहा पाच रुपयाचं काम काढी लावीत. अस्सल जातवान मिशा पिळणाराची अवलाद आहे, कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पाय चाटून? आता त्यांनी काय सांगितलं, हे गुलामीचं गॅजेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला आणि तुम्ही तिसरंच जोडिता म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज काय तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून एकोणीसशे एकतीसची जनगणना घेतली आणि तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यांनीच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलंय तुम्हाला. मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही म्हणलो नाही, म्हणणार नाही. म्हणायचं का असं म्हणलो नाही. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढं जाऊन आम्ही असं म्हणलो का की बाबा आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाकडून पळून आलात आणि इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागलात. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही तर? म्हणलो नाही. ए भेद फेद नसतो हा, आ ती शहाणपणा शिकायचा नाही. गप बसलेलो आहेत म्हणून गप आहेत. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळन. ओ काही बोलता, माझाडेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता, आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह आग्रा अकबर होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकेने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आलात. आणि मग तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आलात आणि राज्यकर्ते बनलात, चला व्हा माघारी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही हा? अरे ग बाई, लय बोलताय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला तीस वर्ष निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय तीस तीस वर्ष तुम्ही असे पान उतारे करा आमच्या अवलादीचे. अ? आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट गुलामीचं, गुलामीचं. ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं सुद्धा इंग्रजाचं आहे, तवा गुलामीच होती, तवा कुठं स्वातंत्र्य होतं, असं बोललो. आता तेवढं काळजावर बाण हाणला बरं का आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणलं ना तुमच्या डोक्यात, ते सांगायलो ते किडे मारून टाका लवकर, किडे तुमच्या डोक्यातले. हे काय करतेत, हळू जिवारी वार करतेत आपल्या. आणि मी बोललो का दोन तीन महिने गप बसतेत. आपल्या लोकाला काय वाटतं माहिती आहे का, जाऊ दे रे, चुकलं असं काय होतं बोलतानी, आता नाही बोलणार इथून पुढं. अरे हे बदलणारच नाहीत. त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहीन खपा खप पाडायचे, तवा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तवा आपले बी नीट वागतेन, तवा हे हुजरेगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संग नीट वागायला सुरू करते. कळाला का डाव? ते आपल्याशी, अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव, गुला गुलामी आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून गप जरी बसले ते, ते आपल्या लोका मीडियात बोलते जाहीर आणि लोकात म्हणतात चुकलं बरं का, इथून पुढं नाही बोलणार. मीडियाने ऐकलं का ते? आणि मग लोकात बोलून काय करतो, मीडियात मन म्हणा, मग सोडून देतो आम्ही.
हे जिवारी वार करतात, कळून देत नाहीत. तिसरा मुद्दा, दोन सांगितले, शासक बना प्रशासक बनवा. दुसरा सांगितला ह्यो इथून पुढं जो बोलन त्याला सोडीत जायचं नाही. तिसरा मुद्दा लय महत्वाचा आहे. कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. बघा, डोक्यात उजाड पाडून घ्या. आपण काय करतो, एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाण आहेत. ओबीसीचे नेते नाही, याच्यात ओबीसीचा काही संबंध नाही. समजा माळ्याचा सगळ्या दोष आहे का? काही सगळ्या माळ्याचा दोष आहे का? ते सगळ्या भाव चालल्याला जाऊनच आहे. त्याला काय करायचं आता? त्याला म्हशीवणी थोड्या दिवस पाण्यात बांधायचं. त्याला मी बांधितो, थांबा तुम्ही मला नीट होऊन द्या रे, मी नीट व्हायना रे, मग शरीर मला साथ द्यायला नाही तर यांचा दुमता काढायला मेले पक्का आहे. लावले का नाही दीडशे पावणे दोनशे कामाला लावले का नाही रे? नुसते.